आदिवासी क्रांतिकारक व देवी देवतांचे फोटो बॅनरवर लावून धर्माचा प्रचार करणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या यात्रेला बिरसा फायटर्सचा विरोध. उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षकांना निवेदन. आदिवासी क्रांतिकारक व देवी देवतांचे फोटो बॅनरवर लावून नंदुरबार जिल्ह्यात हिंदू धर्माचा प्रचार करणाऱ्या विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांतची सामाजिक समरसता यात्रा तात्काळ थांबवण्यात यावी या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्रभुदत्तनगर शाखेचे अरुण पावरा, शहादा शहरचे योगेश मोगरे, दीपक मोगरे, नवनाथ अहिरे, नितेश निंगोडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांततर्फे आदिवासी क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक खाजा नाईक, जननायक तंट्या मामा भील, हुतात्मा नाग्या कातकरी, क्रांतीवीर बाबूराव शेडमाके, राणा पुंजा भील, वीरांगना झलकारीबाई, राणी दुर्गावती, जयपाल सिंह मुंडा, वीर एकलव्य व आदिवासी कुलदेवता यहामोगी माता इत्यादी आदिवासी क्रांतिकारक व देवी देवतांचे फोटो बॅनरवर लावून नंदुरबार जिल्ह्यात हिंदू धर्माचा प्रचार केला जात आहे. सदर बॅनरवर समरस हिंदू समर्थ हिंदू जात जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई असा आक्षेपार्ह मजकूर लिहिलेला आहे. आदिवासी क्रांतिकारक व देवी देवतांच्या फोटोंचा गैरवापर करून विश्व हिंदू परिषद नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात हिंदू धर्माचा प्रचार करीत आहे. कोणीही धर्माचा प्रचार करायला आमच्या आदिवासी क्रांतिकारक व देवी देवतांच्या फोटोंचा आधार घेऊ नये, यास आमचा विरोध आहे. आदिवासी क्रांतिकारक हे भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले, आपल्या प्राणांची आहुती दिली, ते हिंदू धर्मासाठी लढले नाहीत. तरी या यात्रेद्वारे आदिवासी क्रांतिकारक हे हिंदू होते असा चुकीचा प्रचार विश्व हिंदू परिषद तर्फे सुरू आहे. हा अपप्रचार त्वरित थांबवावा. आदिवासी हे हिंदू नाहीत असा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दोन हजार एकचा निर्णय आहे. आदिवासी हा हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा अन्य कोणत्याही धर्माचा नाही. आदिवासींचे अस्तित्व स्वतंत्र आहे. आदिवासी हा प्रकृती पूजक आहे. आदिवासींची संस्कृती ही कोणत्याही धर्माशी मिळती जुळती नाही. तसेच आदिवासींचे रीतिरिवाज, रूढी परंपरा व आदिवासींचे देवी देवता हे सुद्धा वेगळे आहेत. तरी सुद्धा विश्व हिंदू परिषद या धार्मिक संघटनांतर्फे आदिवासी देवता व आदिवासी क्रांतिकारकांच्या फोटोंचा बॅनरवर आधार घेऊन आदिवासी क्रांतिकारक, आदिवासी देवी देवता व संपूर्ण आदिवासी समाज हे हिंदू होते असा चुकीचा प्रचार करून समाजात भ्रम पसरवत आहे. अशा अपप्रचारामुळे आदिवासी समाजाच्या लोकांच्या भावना दुखावून आदिवासी समाजात प्रचंड संताप निर्माण होत आहे. या यात्रेमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. तसेच ही यात्रा धार्मिक व जातीय तेढ निर्माण करणारी आहे. म्हणून विश्व हिंदू परिषदतर्फे नंदुरबार जिल्ह्यात सुरू असलेली यात्रा तात्काळ थांबविण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून ही यात्रा रोखून याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
आदिवासी क्रांतिकारक हे हिंदू धर्माच्या प्रचारासाठी काय लढले नव्हते, तर ते संपूर्ण भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ते लढले होते. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. परंतु विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांततर्फे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी आमचे आदिवासी क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतीवीर खाजा नाईक, क्रांतीवीर तंट्यामामा भिल, क्रांतीवीर वीर बाबूराव शेडमाके, वीरांगना दुर्गावती मडावी, वीर एकलव्य व आदिवासी कुलदेवता याहामोगी माता यांचा फोटो वापरून हिंदू धर्माचा प्रचार या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही धार्मिक संघटना करत आहे. या संघटनेच्या या प्रचाराच्या बॅनरवरती समर्थ हिंदू, समरस हिंदू, जात पात को करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई असं आक्षेपार्ह विधान लिहिलेलं आहे. आमच्या आदिवासी क्रांतिकारकांचा कोणीही धर्माचा वापर करू नये, त्यास आमचा कडाडून विरोध आहे. कारण की माननीय सुप्रीम कोर्टाने दोन हजार एक मध्ये असं जजमेंट दिलेलं आहे, असा निर्णय दिलेला आहे की आदिवासी हा हिंदू नाही आहे. कारण की आदिवासींची संस्कृती ही स्वतंत्र आहे. आदिवासींच्या चालीरीती, रूढी परंपरा व देवी देवता सुद्धा हे वेगळे आहेत. आदिवासींची संस्कृती ही कोणत्याही धर्माशी मिळती जुळती नाही. आमचा आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे, प्रकृतीपूजक आहे. तरी सुद्धा विश्व हिंदू परिषद सारखे धार्मिक संघटना हे सर्व आदिवासी समाज हिंदू आहेत, सर्व आदिवासी क्रांतिकारक हे हिंदू होते असा अपप्रचार ते करत आहेत. त्यास आमचा विरोध आहे. त्यांच्या या प्रचारामुळे आदिवासी समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झालेला आहे. आमच्या आदिवासी समाजाच्या भावना दुखावत आहे. म्हणून या गोष्टीला आम्ही थांबवणार आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की ही रथयात्रा तात्काळ तुम्ही थांबवावी, अन्यथा कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून ही यथरा रथयात्रा तात्काळ थांबवावी, नाहीतर आम्ही संघटना मिळून ही यात्रा थांबवू आणि या विरोधामध्ये आंदोलन सुद्धा छेडू. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.